नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण history या विषयाची क्वेश्चन आन्सर स्वरूपात माहिती बघणार आहोत. सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केली. आगरकरांनी अनिष्ट समाजावरील रूढींवर कठोर प्रहार करण्यास सुरुवात केली, कारण ते लोककल्याणाच्या तळमळीने प्रेरित झाले होते. धोंडो केशव कर्वे यांनी विधवा विधवाहोत्तेजक मंडळी या नावाची संस्था अठराशे त्र्याण्णव या वर्षी स्थापन केली. आपल्या संपूर्ण संस्थानात सन एकोणीसशे सतरामध्ये सक्तीचे शिक्षण योजना सुरू करणारे संस्थानिक राजे राजर्षी शाहू महाराज हे आहेत. महार वतने सर्वप्रथम नष्ट करण्याचे श्रेय राजर्षी शाहू महाराज यांना दिले जाते. गोदूबाई या विधवा महिलेशी महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी पुनर्विवाह केला. एकोणावीसशे एक या वर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी मराठा बोर्डिंग हाऊस या वसतिगृहाची स्थापना केली. राजकीय सत्ता ही सामाजिक प्रगतीची गुरुकिल्ली आहे, असे म्हणणारे कर्ते समाजसुधारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. पुण्यात डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना टिळक व आगरकर यांनी केली. राजर्षी शाहू महाराजांचा सव्वीस जून हा जन्मदिवस सामाजिक न्याय दिन म्हणजे समता दिन साजरा करण्यात येतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाशिक येथे दोन मार्च एकोणावीसशे तीस या दिवशी सत्याग्रह केला. डिसेंबर एकोणावीसशे वीसमध्ये नागपूर येथे भरलेल्या राष्ट्रीय सभेच्या वार्षिक अधिवेशनात असहकार चळवळीच्या ठरावाला मंजुरी देण्यात आली. तर कधी देण्यात आली? डिसेंबर एकोणावीसशे वीसच्या नागपूर अधिवेशनामध्ये. इसवी सन एकोणावीसशे तीसमध्ये पहिल्या गोलमेज परिषदेचे आयोजन रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी केले. राष्ट्रीय सभेच्या व्यासपीठावरून चतुसूत्रेची घोषणा दादाभाई नौरोजी यांनी केली. संत एकनाथांची भारूड हा प्रकार सुरू केलेला आहे. अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये वृत्तपत्राच्या स्वातंत्र्यावर गद्दा गदा आणणारा भारतीय भाषा वृत्तपत्र कायदा लॉर्ड लिटन याने मंजूर केला. सुफी पंथाचे मूर्तिपूजेचा पुरस्कार केलेला आहे. राष्ट्रकूट साम्राज्याची स्थापना दंतीदुर्ग यांनी केली. स्वदेशी चळवळ एकोणीसशे पाचला सुरू झाली. ब्राह्मी लिपी लिपीचे वाचन सर्वप्रथम जोन्स प्रिन्सेप यांनी केले. इंग्रजांनी भात व गहू लागवडीस प्रोत्साहन दिले होते. कोणत्या दोन पिकांचं? भात आणि गहू. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी ॲम्स्टरडॅम येथे हिंदुस्थानातील उदार धर्म या विषयावरील प्रबंध वाचला. एकोणावीसशे एकोणसाठमध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांनी डी लिट पदवी पुणे विद्यापीठाने देऊन गौरव केलेला आहे. आंबेडकरांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना मुंबई येथे केली. डॉक्टर बाबासाहेबांनी एम ए व पी एच डी कोलंबिया विद्यापीठातून पूर्ण केलेली आहे. संत गाडगे महाराजांचा जन्म इसवी सन अठराशे शहात्तरमध्ये शेंडगाव या ठिकाणी झाला. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.